मला वाटतं समक्ष या ठिकाणी मंत्रालयामध्ये आहात आज कॅबिनेट होती पण आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने खरं म्हणजे ते छाननी सुरू होती आज सगळ्यांच्या नजरा प्रत्येक ठिकाणी आपापल्या नगरपालिकेत आणल्या होत्या आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील तर त्यांच्या त्या मतदारसंघाचा प्रश्न होता आणि म्हणून काय बहुतांशी बहुतांशी म्हणता येणार नाही पण काही मंत्री गैरहजर होते पण ते भाजपचे होते सेनेचे होते राष्ट्रवाडीचे होते मला वाटतं शिवसेनेचे कोण कोण नव्हतं ते सांगा ना मला कोण नव्हतं लहान असतील पण पण जे पण पण जे होते त्यांची नावं सांगा ना जे होते ते नाव सात आठ मंत्री त्या ठिकाणी बैठकीला हजर होते मी सोबत होतो बैठकीमध्ये होतो मला वाटतं बहिष्कार टाकायचा तर सगळ्यांनीच टाकला असता पण असं कुठे नाही आहे त्या बातम्या मला असं वाटतं पेरल्या जात आहेत यानंतर दोन बैठकी झाल्या मुख्यमंत्री मोदयांच्या दालनामध्ये तिथे मान्य साहेब त्या ठिकाणी बैठकीला होते बिबट्याची बैठक झाली त्या बैठकीला मी स्वतः होतो बिबट्याचा बंदोबस्त संदर्भात तिथे अनेक सूचना एकनाथजींनी त्या ठिकाणी दिल्यात सगळ्या बैठकांना मुख्यमंत्री मोदयांच्या दालनामध्ये नंतर त्या ठिकाणी हजर होते आणि म्हणून मला असं वाटतं की काहीतरी चुकीच्या बातम्या फैलवण्याचं काम चाललेलं आहे आमच्यामध्ये कुठेही वाद नाही किंवा कोणाचाही बहिष्कार आमच्या कॅबिनेटवरून नव्हता